Skill Paisa म्हणजे नेमकं काय आणि पूर्ण माहिती आणि वास्तव समजून आज घेणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. Skill Paisaचे खरे फायदे कोणते आणि जॉईन करण्यापूर्वी तुम्ही हा व्हिडिओ नक्की बघा. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा पाटील आणि सध्या मी डिजिटल स्किल शिकते ई लर्निंग Skill Paisa या ई लर्निंग प्लॅटफॉर्मवर. तर Skill Paisaबद्दल खूप लोक बोलतात की कमिशन ऐकतात, पॅसिव्ह इन्कम पण ऐकतात, पण खरं Skill Paisa म्हणजे नेमकं काय, तर आज त्याचे फायदे नेमके कसे आणि काय काम करतात. ठीक आहे, तर आज मी सगळी माहिती साध्या सोप्या भाषेत सांगणार आहे. तर एक्साइटमेंट नाही आहे, नक्की रिॲलिटी आहे. तर मग आपण स्टेप 1, Skill Paisa म्हणजे नेमकं काय? तर आपण Skill Paisa हा फक्त ई लर्निंग प्रोग्राम नाही, तर तो एक Skill Development platform आहे. तर मग डेव्हलपमेंट प्लॅटफॉर्म आहे. इथे तुम्हाला 22पेक्षा जास्त हाय इन्कम स्किल शिकवले जातात. उदाहरणार्थ for example graphics design, video editing, content creation, lead generation, freelancing skill. म्हणजे आधी स्किल तयार करायची, सगळ्या सगळ्या स्किलमध्ये तुम्ही प्रॉपर बिल्ड करायचे ते आणि मग इन्कम तयार करायची. स्किल नसताना इन्कम टिकत नाही. तुमच्याजवळ जे प्रॉपर स्किल नसेल तर तुम्हाला इन्कम येत नाही, हे लक्षात ठेवा. स्टेप 2, Skill Paisaचे फायदे. फॉर एक्झाम्पल मी तुम्हाला सविस्तर सांगते. आता प्रत्येक मुद्दा आपण समजून घेऊ. हाय क्वालिटी व्हेरीफाईड लीड म्हणजे काय? लीड म्हणजे अशी व्यक्ती की जिला खरंच माहिती हवी आहे, रँडम लोकांना मेसेज करणं नाही. फॉर एक्झाम्पल, तुमचा व्हिडिओ बघून कोणी तुम्हाला विचारलं की तुम्ही काय करतात, तुमचा नेमकं Skill Paisa हा प्लॅटफॉर्म काय आहे, इथे काय शिकवलं जातं, त्या व्यक्तीशी तुम्ही प्रॉपर त्याला गाईड करणं म्हणजे लीड. चला तर मग स्टेप 2, Skill Paisaचे फायदे. Skill Paisaचे फायदे काय? आता प्रत्येक मुद्दा आपण काय करू, नीट समजून घेऊ. हाय क्वालिटी, पहिला मुद्दा काय आहे? High quality. High quality म्हणजे काय? व्हेरीफाय लीड्स म्हणजे काय? तुम्ही तुमच्या लीड्स व्हेरीफाय करा. लीड्स म्हणजे काय की अशी जी व्यक्ती जिला खरंच माहिती हवे, तिला खरंच रोडमॅप हवा आहे, नेमकं Skill Paisa हा काय प्लॅटफॉर्म आहे याबद्दल तिला जाणून घ्यायचं आहे आणि तिला तुमच्याशी कनेक्ट व्हायचं आहे. यामुळे काय होतं की तुमचा वेळ वाया जात नाही. हाय क्वालिटी तुम्ही मिळवायला शिकले म्हणजे यामुळे तुमचा काय होतं, वेळ वाया जात नाही. तर दुसरा फायदा काय आहे, तर रॉयल्टी इन्कम ऑपॉर्च्युनिटी भेटते इथे. जर तुम्ही सातत्य ठेवलं यामध्ये आणि टीम बिल्ड केली तर लाँग टर्म अर्निंग मिळू शकते. हेच एक प्रकारचं काय आहे, परफॉर्मन्स बेस्ड रिवॉर्ड आहे. जर तुम्ही Skill Paisaमध्ये प्रॉपर असे वर्क केलं आणि बिल्ड केलं तुमचं आणि तुम्ही व्यवस्थित काम करत असले तर तुम्हाला रिवॉर्ड पण मिळत असतात. आणि तिसरा आहे की तुम्हाला कोणता फायदा होतो की तुम्ही हा प्लॅटफॉर्म चूज केल्यावर, तर एक्स्ट्रा 10% वॉलेट कमिशन तुम्हाला मिळतं. तुम्ही जर डायरेक्ट कमिशन व्यतिरिक्त अतिरिक्त इन्व्हेस्ट मिळवू शकतात, म्हणजे एफर्ट्सला बाउन्स मिळतो. 99% डायरेक्ट कमिशन ऑफर, काहीच ऑफर्समध्ये तुम्हाला डायरेक्ट हाय पर्सेंटेज मिळतो. पण लक्षात ठेवा, ट्रस्ट बिल्ड केल्याशिवाय सेल होत नाही. म्हणून तुम्हाला सगळ्यात आधी काय आहे की यामध्ये जेवढे स्किल आहेत ते तुम्हाला प्रॉपर पद्धतीने शिकून तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमध्ये कॅपेबल होऊ शकता. पाचवा आहे life time rewards and gifts. मग तुम्ही यामध्ये लाईफ टाईम काम करत असले आणि मग तुम्हाला काय कन्सिस्टन्सी असेल तर रिवॉर्ड मिळत असतात. हे मोटिवेशनसाठी असतं, कारण तुम्ही जे काम करतात त्या तुम्हाला मोटिवेशन मिळण्यासाठी ते तुम्हाला रिवॉर्ड्स प्रोव्हाइड करतात. सहावा आहे सर्टिफिकेट्स अँड ट्रॉफी. जर तुम्ही स्किल कंप्लीट केलं तर तुम्हाला रिकग्नायझेशन मिळतं, म्हणजे कॉन्फिडन्स वाढतो. प्रॉपर सातवा आहे प्रॉपर रोडमॅप आणि एक्सपर्ट गायडन्स. म्हणजे बिगिनरसाठी काय असतं, हे डायरेक्शन खूप महत्त्वाचं असतं. इथे स्टेप बाय स्टेप रोडमॅप आहे, कन्फ्युजन कमी होत असतो आणि डेली लाईव्ह ट्रेनिंग सेशन होत असतात, हँड होल्डिंग सपोर्ट मिळतो, दररोज गायडन्स मिळतो, क्वेश्चन क्लिअर होत असतात. आपल्या सपोर्ट सिस्टम पण आहे इथे. सपोर्ट सिस्टमला पण आपण काही गोष्टी आपल्याला नाही समजल्या तर आपण सपोर्ट सिस्टमला पण कॉल करून विचारू शकतो. आपले ट्रेनर्स असतात, त्या ट्रेनर्स थ्रू पण आपले काही डाऊट्स असतात ते आपण क्लिअर करू शकतो. हे स्किल आहे, मॅजिक नाही. आणि दहावा आहे मेन म्हणजे यूट्यूब अँड इंस्टाग्राममधून पण अर्निंग होते. कॉन्टेंट क्रिएशन करून इन्कम जनरेशन शक्य आहे, पण कन्सिस्टन्सी आवश्यक आहे. Up to 95 high commission structure, high commission आहे, पण high commission is equal to automatic income नाही, तर education plus trust is equal to income. तर active plus 2 level passive income म्हणजे काय? ॲक्टिव्ह इन्कम म्हणजे काय, तर तुम्ही जे काम केल्यावर मिळणारी जी इन्कम असते ते इन्कम. आणि पॅसिव्ह इन्कम म्हणजे काय, तर तुमच्या टीमच्या कामावर आधारित इन्कम. पण टीम बिल्ड करायला काय लागतं, आधी स्किल प्रॉपर लागतं, तेव्हाच तुम्ही ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह इन्कम मिळवू शकता. तर free domestic and international trips पण इथे स्किल पैसामध्ये मिळतात. टार्गेट अचीव केल्यावर ट्रिप्स मिळू शकतात. हे रेडीमेड बिझनेस सिस्टम म्हणजे बिगिनरसाठी रेडी स्ट्रक्चर असतो, म्हणजे सुरुवात करायला काय होत असतं, सोपं होत असतं. तर मग स्किल पैसामध्ये Skill Paisaमध्ये काय एक सिस्टम आहे आणि एक ट्रेनिंग आहे आणि कमिशन पण आहे, पण एक्झिक्युशन नसेल तर रिझल्ट नाही. प्लॅटफॉर्म दोषी नसतो, कोणताही प्लॅटफॉर्म काय असतो, दोषी नसतो. आपली जर कन्सिस्टन्सी आणि आपले 100% जर आपण त्यात दिले तर आपल्याला 100% काय मिळत असतं, यश मिळत असतं. पण आपल्याला त्यासाठी काय करावं लागतं, कन्सिस्टन्सी ठेवावी लागते. तर मग हा प्लॅटफॉर्म कोणासाठी बेस्ट आहे? Housewife, student, job holders, beginners आणि ज्यांना हा प्लॅटफॉर्म जेन्युअर करायचा असेल, ज्यांना स्किल शिकायची तयारी असेल त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म काय आहे, योग्य आहे. शॉर्टकट शोधणाऱ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म नाही आहे, कारण जो कन्सिस्टन्सी आणि प्रॉपर शिकण्याची त्याला गरज आहे त्यांच्यासाठी हा प्लॅटफॉर्म योग्य आहे. शॉर्टकट शोधणाऱ्यांसाठी हा प्लॅटफॉर्म नाही आहे. शॉर्टकट ज्यांना पाहिजे त्यांना कधीही यश मिळत नाही. तर Skill Paisa हा शॉर्टकट नाही आहे, तो ऑपॉर्च्युनिटी आहे. स्किल बिल्ड करा, सिस्टमला फॉलो करा आणि तुमच्यामध्ये जी कन्सिस्टन्सी आहे ती प्रॉपर ठेवा, तुम्हाला नक्की रिझल्ट येईल. जर तुम्ही तुमच्या कामाचे 100% तुम्ही देत असणार तर तुम्हाला रिझल्ट ऑटोमॅटिक येत असतो. जर तुम्हाला Skill Paisaबद्दल अधिक माहिती हवी आहे तर मला कमेंट करा स्किल, मी पर्सनली गाईड करेल. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.